घरातीलच माणूस त्रास देत असेल तर करायचं काय? घर हे माणसाच्या आयुष्यातील सर्वात सुरक्षित आणि प्रेमळ जागा असते. घर म्हणजे आपली शांतता शोधायची जागा. इथे माणूस दमून भागून परततो माणुसकीच्या चार गोष्टी ऐकायला आणि मनाला उभारी द्यायला. पण कधी कधी हेच घर तणावाचे केंद्र बनतं. जेव्हा आपल्याच घरातील माणूस आपल्याला त्रास द्यायला लागतो तर त्याचा मानसिक तणाव वाढतो आणि जीवन कठीण होते. कधी कधी घरातील माणसं जाणून बुजून किंवा नकळत आपल्या भावना दुखावतात. कोणी शब्दाने टोचतं, कोणी वागणुकीने कमीपणा देतं, कोणी कुरकुर करत राहतं, तर कोणी सरळसोड अपमान करतो. घरातल्या माणसांचा त्रास हा बाहेरच्यापेक्षा वेगळा असतो, कारण त्यांच्यापासून सुटका करून घेणे सहज शक्य नसतं. बोलावं तर भांडण, गप्प बसावं तर मनाला सर आणि टेन्शन. मग करायचं काय? आणि काही जण सहन करतात, काही टोकाचे निर्णय घेतात, काही लढा देतात. पण यातून बाहेर पडायचा योग्य मार्ग कोणता? कधी शांत राहावं, कधी प्रति उत्तर द्यावं, कधी दुर्लक्ष करावं, हे सगळं परिस्थितीनुसार ठरवावं लागतं. कुणी घरात पैशांची कुरकुर करतं, कुणी हक्काच्या जागेतून बाहेर काढायचा प्रयत्न करतं, कुणी मानसिक छळ करतो, कुणी दारू पिऊन त्रास देतो, तर कुणी संशयाचे भूत मानगुटीवर घेऊन फिरत असतो. अशा वेळी कमकुवत पडणं हा उपाय नाही. त्यातून बाहेर पडण्यासाठी डोकं शांत ठेवून योग्य कृती करावी लागते. आपण घरातल्या संघर्षांचे ओझं मनावर घेतलं तर आयुष्याची वाट लागलीच म्हणून समजा. अख्खं आयुष्य तणावाचं होईल. म्हणूनच अशा परिस्थितीत शहाणपणाने, संयमाने आणि योग्य पद्धतीने उत्तर शोधणं आवश्यक आहे. आज आपण हेच जाणून घेणार आहोत की घरातीलच माणूस त्रास देत असेल तर त्याला कसं सामोरं जायचं. एक, शांत राहा, पण दुर्बल बनू नका. शांत राहणं म्हणजे घाबरून राहणं नव्हे, तर संयम ठेवणं. काही लोक मुद्दाम त्रास देतात कारण त्यांना तुमची प्रतिक्रिया हवी असते. त्यांच्या बोलण्याला जास्त किंमत देऊ नका. जेव्हा तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेला उत्तर देत नाही तेव्हा त्यांना तुम्हाला त्रास देण्यात मजा वाटत नाही. मात्र याचा अर्थ असा नाही की तुम्ही नेहमीच सहन करावं. जेव्हा गरज वाटेल तेव्हा ठाम भूमिका घ्या. आपल्या संयमाचा गैरफायदा कोणी घेणार नाही याची काळजी घ्या. शांत राहण्याचा तंत्र आत्मसात करा, पण गरजेच्या वेळी आवाज उठवायलाही शिका. प्रत्येक वेळी बोलण्याची गरज नसते, पण योग्य वेळी बोलणं ही अत्यंत आवश्यक असतं. काही लोक विकृत असतात. त्यांना इतरांना त्रास देऊन समोरच्याची तगमग बघण्यात असुरी आनंद मिळतो. म्हणून या फालतू लोकांच्या वाईट वागणुकीला भीक घालू नका. तुमच्या मनावर तुमचंच पूर्ण कंट्रोल असू द्या.
कधी कधी विकृतपणा एवढा वाढतो की यात लहान मुलांनाही ओढून घेतो. विनाकारण त्यांच्यावर रागराग करणं, त्यांच्यावर ओरडणं, कधी कधी हातही उचलतो. खरंच यात त्या लहानग्यांचा काही संबंध असतो का? त्यांना काय चाललं हेही समजत नाही आणि त्यांच्या बालमनावर देखील याचा परिणाम होतो. मग अशा परिस्थितीत आपण मुलांवर काय संस्कार करणार? कधीतरी चिमुकल्यांचाही विचार करा. त्यांचा भूतकाळ, वर्तमानकाळ खराब तर करतोच आहे, पण भविष्य तरी नका खराब करू. 2. संवाद साधा पण मर्यादा ठेवून. तणाव टाळण्यासाठी संवाद हा उत्तम उपाय आहे. मात्र काही त्रासदायक लोक ऐकून घेण्याच्या पलीकडे असतात. त्यांच्याशी प्रेमाने, समजूतदारपणे कोणत्याही प्रकारे बोलण्याचा प्रयत्न केला तरी ते काहीही ऐकण्याच्या पलीकडे असतात. ही लोक जाणीवपूर्वक समजून घेण्याऐवजी फक्त आपलं म्हणणं पटवून देण्याचा, खरं तर पटवून द्यायचं असेही म्हणता येणार नाही, ते त्यांचं म्हणणं आपल्यावर थोपवतात. शिवाय आपण कोणतीही तक्रार न करता त्यांचं ते म्हणणं ऐकावं अशी त्यांची अपेक्षा असते. अशा वेळी त्यांच्याशी नको त्या चर्चेत न पडता थोडक्यात आणि स्पष्ट उत्तर द्या. आपला दृष्टिकोन मांडताना गरजेपेक्षा जास्त खुलासा करायचा नाही, कारण ही लोक तुमचं बोलणं तुमच्यावरच उलटवू शकतात. तुमच्या भावना स्पष्ट करा, पण त्यांच्या प्रत्येक प्रतिक्रियेला महत्त्व देऊ नका. संवाद हा दोन्ही बाजूंनी होतो, पण जर समोरच्याला फक्त वाद घालायचा असेल तर त्याच्या भानगडीत पडू नका. संवाद साधताना आपली मानसिक शांती कायम राहते का हेही तपासा. 3. स्वाभिमान जपा. स्वतःला कमी समजू नका. स्वतःची किंमत स्वतः ठरवा. दुसऱ्यांच्या बोलण्याने स्वतःची किंमत ठरवू नका. काही लोक मुद्दामहून अपमानास्पद बोलतात, कारण त्यांना दुसऱ्याला कमी दाखवायचं असतं. अशा लोकांना त्यांच्या ठिकाणीच थांबवणे गरजेचे आहे. तुमच्या अस्तित्वाची किंमत दुसऱ्यांना ठरू द्यायची नाही. काही वेळा कठोर भूमिका घ्यावी लागते. आपण शांत आहोत म्हणून कोणीही आपला दुर्बल समजू नये. गरज असेल तिथे आपला स्वाभिमान दाखवा आणि कोणाच्याही चुकीच्या वागण्याला उगाच सहन करू नका. लोक काय म्हणतील याचा विचार करणे बंद करा. स्वतःच्या योग्य निर्णयावर ठाम राहा. 4. स्वतःच्या आयुष्यात सकारात्मकता आणा. घरात तणाव असला तरी स्वतःचं मन मोकळं करायला शिका. नकारात्मक लोकांवर लक्ष केंद्रित करण्यापेक्षा आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टींवर लक्ष द्या. छंद जोपासा, मित्रांशी बोला, चांगली पुस्तकं वाचा. जीवनात सकारात्मकता ठेवण्यासाठी चांगल्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे ओळखा. रोज काही वेळ स्वतःसाठी द्या, जिथे कोणताही तणाव नसेल. तुम्हाला आनंद देण्याच्या गोष्टी करा. कधी वेळ काढून फिरायला जा, निसर्गात मन रमवा. मन प्रसन्न असेल तर घरातील नकारात्मकता तुमच्यावर परिणाम करणार नाही.
तुमची काळजी तुम्हाला स्वतःलाच घ्यायची आहे हे लक्षात ठेवा. आपली मदत आपणच करायची असते. स्वतःचे थोडेसे लाडही करा. कोणाकडूनच अपेक्षा ठेवू नका. हा किंवा ही माझं दुःख ऐकून मला सहानुभूती दाखवेल, माझ्यासाठी काहीतरी करेल, हे सर्व सोडून द्या. स्वतःशी संवाद साधायला शिका. स्वतःचे मित्रमैत्रीण होऊन तर पहा. 5. गरज असेल तर सुरक्षित अंतर ठेवा. सतत त्रास देणाऱ्या लोकांपासून शक्य तितकं दूर राहणं हा सुद्धा एक उपाय आहे. यात तुम्ही म्हणाल, एकाच घरात राहून कसं अंतर ठेवणार? तर अंतर फक्त शारीरिक नाही तर मानसिक दृष्टीनेही ठेवता येतं. त्या व्यक्तीला तुमच्या डोक्यातूनच बाहेर काढा. काही लोक तुम्हाला जाणीवपूर्वक मानसिक त्रास देतात, त्यामुळे त्यांच्याशी कमीत कमी संबंध ठेवणं कधी कधी चांगलं ठरतं. प्रत्येक नातं सांभाळावं असं काही नसतं. काही वेळा स्वतःच्या मानसिक शांततेसाठी अंतर ठेवणे ही गरजेचं असतं. याचा अर्थ नातं तोडणं नव्हे, पण आपल्या सीमारेषा स्पष्ट करणं. तुमचं मन शांत ठेवणं तुमच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. काही लोकांना उत्तर न देणं, त्यांच्याशी अनावश्यक संवाद टाळणं हाच त्यांना उत्तर देण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. 6. इतर लोकांची मदत घ्या, पण सांभाळून. घरात त्रास होत असेल तर योग्य व्यक्तीकडून मदत घ्या. कधी जवळचे मित्र, कधी कुटुंबातील काही जाणकार लोक, तर कधी थेट तज्ज्ञांची मदत घेणं गरजेचं असतं. काही वेळा तणाव इतका वाढतो की आपण त्यात गुदमरायला लागतो. अशा वेळी योग्य व्यक्तींशी बोलणं, त्यांच्या मार्गदर्शनानुसार पुढे जाणं उपयोगी ठरतं. मदतीसाठी कोणाला जवळ करायचं हे समजून घ्या. काही लोक तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करतील, त्यामुळे मदत घेताना सावध राहा. समस्या वाढण्याआधी उपाय शोधणे चांगलं. मदत घेताना तुम्हाला त्या व्यक्तीविषयी 100% खात्री असणे गरजेचे आहे, नाहीतर तुमच्या समस्येचा बोभाटा व्हायला वेळ लागणार नाही. 7. आर्थिकदृष्ट्या सक्षम बना. अनेकदा घरातील तणावाचा आर्थिक स्वावलंबनाशी मोठा संबंध असतो. स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे. पैसा हा सर्व गोष्टींचे समाधान देतो असं नाही, पण तो स्वतंत्रपणे जगण्यासाठी आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असाल तर कोणाच्याही अवलंबित्वाखाली राहण्याची गरज पडणार नाही. आत्मनिर्भरता म्हणजे फक्त पैसा कमवणे नव्हे, तर आपल्या जबाबदाऱ्या स्वतः पार पाडता येणे. पैसा हातात असेल तर आपला निर्णयही मजबूत असतो. कोणाच्याही दबावाखाली जगावं लागत नाही. आर्थिक स्वातंत्र्य हे मानसिक शांततेचेही लक्षण आहे. तुम्ही बघा, ज्यावेळी आपल्या हातात चार पैसे असतात तेव्हा आपोआप आपलं मन थोडं शांत आणि स्थिर असतं. पैसे हे सर्वच समस्यांना औषध नसेल तरी तो असण्याचे महत्त्व अतिशय जास्त आहे. त्यामुळे पैसे कमवण्याचे वेगवेगळे चांगले मार्ग शोधा. तुमच्या कौशल्यांचा यासाठी वापर करा. एकदा का तुमच्या हातात चांगल्या मार्गाने पैसा खेळू लागला की बऱ्यापैकी अडचणी दूर होऊ लागतील. 8. मानसिक आरोग्य जपा.
तणावाचा परिणाम आपल्या मनावर होतो, त्यामुळे स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घ्या. घरातील नकारात्मक वातावरण आपल्याला नैराश्यातून लुटू शकतं, त्यामुळे वेळेवर स्वतःची काळजी घ्या. व्यायाम करा, ध्यानधारणा करा, चांगले विचार ऐका आणि मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक आरोग्यावर परिणाम होणार नाही यासाठी स्वतःला सकारात्मक ठेवा. आयुष्यात कितीही समस्या असल्या तरी मनावर ताण घेऊ नका. तुमच्या विचारांवर तुमचा ताबा हवा. घरात काहीही घडलं तरी मनावर परिणाम होणार नाही असं स्वतःला तयार करा. आता जी वाईट परिस्थिती तुमच्यापुढे उभी आहे ती नक्की बदलेल. तुम्ही यातून नक्की बाहेर पडाल अशी आशा ठेवा. परमेश्वरासमोर दररोज हात जोडून प्रार्थना करा, हे भगवंता, माझ्याकडूनही काही चूक झाली असेल तर मला माफ कर. मी कोणालाही दुखवण्याचा प्रयत्न करणार नाही. मला या अडचणीतून बाहेर काढ. नामस्मरण करा. हळूहळू तुमचं मन शांत होऊ लागेल. शांत संगीत ऐका. 9. गरज असेल तिथे कायदेशीर मदत घ्या. काही वेळा घरातील लोकांना त्रास मानसिक आणि खूप जास्त प्रमाणात शारीरिक स्वरूपाचा असतो. अशा वेळी कायदेशीर मदतीचा विचार करावा लागतो. आपल्यावर अन्याय होत असेल तर गप्प राहण्याची गरज नाही. कायद्याने प्रत्येकाला संरक्षण दिलेलं आहे, त्यामुळे योग्य वेळी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. घरगुती हिंसाचार, मानसिक छळ, आर्थिक फसवणूक याविषयी कायदेशीर अधिकार जाणून घ्या. भीतीपोटी अन्याय सहन करणे योग्य नाही. काही वेळा लोक वाट पाहतात की परिस्थिती बदलेल, पण काही प्रसंगी तातडीने निर्णय घेणे गरजेचं असतं. घरातील ज्येष्ठ व्यक्तींना विश्वासात घेऊन त्यांच्याशी चर्चा करून योग्य मार्ग निवडा. 10. स्वतःच्या आयुष्याचे स्वतः मालक बना. कोणत्याही नात्यात अडकून स्वतःला विसरू नका. तुम्ही तुमच्या आयुष्याचे मालक आहात. दुसऱ्यांच्यामुळे तुमच्या मनशांतीवर परिणाम होऊ देऊ नका. प्रत्येक वेळी समोरच्याला समजून घ्यायचा प्रयत्न करण्याऐवजी स्वतःलाही समजून घ्या. तुमचं आयुष्य फक्त त्रास देणाऱ्या लोकांसाठी नाही, ते आनंदाने जगण्यासाठी आहे. कुणी कितीही वाईट वागलं तरी त्यांना तुमच्या आयुष्यावर नियंत्रण मिळवून देऊ नका. स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा सन्मान करा, स्वतःला आदर द्या आणि गरज असेल तिथे स्वतःच्या हिताचा विचारही करा. शांत जीवन हेच खऱ्या आनंदाचं गुपित आहे. मित्रांनो, घर हे केवळ भिंतींनी बनलेलं नसतं, तर ते नात्यांनीही जोडलेलं असतं. पण जेव्हा हेच नातं तणावाचं कारण बनतं तेव्हा मनावर प्रचंड ताण येतो. घरातील व्यक्ती जर त्रास देत असेल तर त्याचा परिणाम बाहेरच्या जीवनावरही होतो. मनात नैराश्य, चिडचिड, तणाव वाढतो आणि आयुष्याचा आनंदच मावळतो. मात्र या परिस्थितीत आपलं आपणच ठरवावं लागतं की या त्रासाला झुगारून द्यायचं की त्याच्या भाराखाली दबायचं. कधी शांत राहणं हा उपाय असतो, तर कधी ठामपणे उत्तर देणं गरजेचं असतं. संवाद साधणं महत्त्वाचं असतं, पण तो संवाद योग्य वेळी, योग्य शब्दात आणि योग्य पद्धतीने असावा. स्वतःच्या भावना व्यक्त करणं गरजेचं असतं.
पण त्या व्यक्त करताना आपली प्रतिष्ठा आणि संयम गमावू नये. घरातले ताणतणाव सोडवणे हा एक सतत चालणारा प्रवास आहे. कधी समोरच्याची मनस्थिती समजून घ्यावी लागते, तर कधी स्वतःची मर्यादा स्पष्ट करावी लागते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला कमी लेखू नका. कोणी कितीही बोलू दे, तुमच्या अस्तित्वाची किंमत दुसऱ्यांना ठरू द्यायची नाही. आत्मसन्मान जपणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मानसिक, आर्थिक आणि भावनिक दृष्टिकोनातून स्वतःला सक्षम बनवणं गरजेचं आहे. कोणत्याही नात्याचं मूळ तेवढंच असतं जितक्या प्रमाणात ते आपल्याला आनंद आणि शांतता देतं. जर एखाद्या नात्यात फक्त दुःख, तणाव आणि अपमान असेल तर तिथे स्वतःचा विचार करणे गुन्हा नाही. वेळ जात राहतो, कधी परिस्थिती सुधारते तर कधी तशीच राहते. कधी माणसं बदलतात तर कधी बदलत नाही. जर कुठलाही उपाय लागू पडत नसेल तेव्हा आवश्यक ती मदत घेणं योग्य असतं. काही वेळा वाद टाळणं हे शहाणपणाचं असतं. काही वेळा वादाला सामोरं जाणं हे गरजेचं असतं. महत्त्वाचं हे आहे की तुमचं मन, तुमची शांतता आणि तुमचं आयुष्य हे कोणाच्याही तणावामुळे दुःखात जाऊ नये. जीवन सुंदर आहे, त्याचा आनंद घ्या. कोणत्याही परिस्थितीत स्वतःला कमी समजू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि पुढे चला. तुम्ही नक्की या परिस्थितीतून बाहेर पडाल. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला हे विचार आवडले असतील. असे सकारात्मक विचार ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.